जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील जिल्हे व त्यांची टोपण नावे. म्हणजे महाराष्ट्रात काही जिल्हे आहेत त्यांना आणखीन काही टोपण नावाने ओळखलं जातं, तर ते कोणकोणते नावे आहेत, ती कोणकोणती जिल्हे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आपल्या घरात आपण मुलाचं नाव ठेवलेलं असतं मोहन आणि त्याला काय म्हणतो आपण, बंड्या म्हणतो, ओम्या म्हणतो, काही म्हणतो. म्हणजे हे झालं त्याचं टोपण नाव. म्हणजेच त्याचं मुख्य नाव सोडून त्याला आणखीन कोणत्या तरी नावाने ओळखलं जातं, याचं टोपण नाव. तर असे कोणकोणते जिल्हे आहेत महाराष्ट्रामध्ये जे इतर कोणत्याही दुसऱ्या नावाने ओळखले जातात, तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला आहे मुंबई. आता मुंबईला भारताचे न्यूयॉर्क, स्वप्नांचे शहर, मॅक्सिमम सिटी, सात बेटांचे शहर, भारताचे हॉलिवूड, भारताचे प्रवेशद्वार आणि भारताची आर्थिक राजधानी ह्या अशा नावांनी, या टोपण नावांनी ओळखले जाते. तर कोणकोणते आणखी एकदा बघा, भारताचे न्यूयॉर्क, स्वप्नांचे शहर, मॅक्सिमम सिटी, सात बेटांचे शहर, भारताचे हॉलिवूड, भारताचे प्रवेशद्वार आणि भारताची आर्थिक राजधानी. आता दुसरा आहे रायगड. आता रायगड हा जलदुर्ग आणि डोंगरी किल्ल्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तसेच मिठागरांचा जिल्हा आणि कोठार या नावांनी ओळखला जातो. पुढचा आहे रत्नागिरी. रत्नागिरी हा देशभक्त आणि समाजसेवक यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर कोणता? देशभक्त आणि समाजसेवक. पुढचा आहे अहमदनगर. तर अहमदनगर हा साखर कारखान्याचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सर्वात पहिला साखर कारखाना हा अहमदनगरमध्ये सुरू झाला होता. तर पुढचा आहे अमरावती. आता अमरावती हा देवी रुक्मिणी आणि दमयंतीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. कोणता? देवी रुक्मिणी आणि दमयंतीचा जिल्हा. पुढचा आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद. आता छत्रपती संभाजीनगरला मराठवाड्याची राजधानी आणि अजिंठा वेरूळ लेण्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आता पुढचा आहे कोल्हापूर. आता कोल्हापूर हा गुळांचा जिल्हा आणि कुस्तीगीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर कोणता? गुळांचा जिल्हा आणि कुस्तीगीरांचा जिल्हा म्हणून कोल्हापूरला ओळखले जाते. ठीक आहे. आता पुढचा आहे गडचिरोली. तर गडचिरोलीला जंगलांचा जिल्हा असं म्हणतात.
तर पुढचा आहे गोंदिया आणि भंडारा. तर गोंदिया आणि भंडारा हा दोन्ही जिल्ह्याला तलावांचा जिल्हा किंवा तलावांचा जिल्हा आणि भाताचे कोठार या नावाने ओळखले जाते. कोणते? तर तलावांचा जिल्हा आणि भाताचे कोठार. पुढचा आहे जळगाव. जळगाव हा केळीच्या बागा, कापसाचे शेत आणि अजिंठा लेण्यांचे प्रवेशद्वार म्हणून जळगावला ओळखले जाते. तर नागपूर हा संत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. कोणता? नागपूर संत्र्यांचा जिल्हा. पुढचा आहे नाशिक. तर नाशिक हा द्राक्षांचा जिल्हा किंवा मुंबईची परसबाग म्हणून ओळखले जाते. कोणता? द्राक्षांचा जिल्हा आणि मुंबईची परसबाग. पुढचा आहे पुणे. आता पुणे हा जिल्हा महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि शिक्षण नगरी म्हणून ओळखला जातो. तर काय? महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि शिक्षण नगरी. तर पुढचा आहे बीड जिल्हा. तर बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा तसेच जुन्या मराठी कवींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. कोणता? तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा आणि जुन्या मराठी कवींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पुढचा आहे बुलढाणा. आता बुलढाणा ही महाराष्ट्राची कापूस बाजारपेठ तसेच गजानन महाराजांची भूमी म्हणून ओळखली जाते. तर काय? महाराष्ट्राची कापूस बाजारपेठ आणि गजानन महाराजांची भूमी. पुढचा आहे यवतमाळ. यवतमाळ हा जिल्हा पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर मोठ्या प्रमाणामध्ये ते कापूस पिकवला जातो म्हणून पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून यवतमाळ ओळखला जातो. पुढचा आहे सातारा. तर सातारा हा जिल्हा शुरांचा जिल्हा तसेच कुंतल देश म्हणून ओळखला जातो. तर कोणता? शुरांचा जिल्हा आणि कुंतल देश. पुढचा आहे सोलापूर आणि परभणी. तर सोलापूर आणि परभणी हे ज्वारीचे कोठार म्हणून ओळखले जाते. सर्वाधिक ज्वारीचे उत्पादन सोलापूर आणि परभणीमध्ये होते, म्हणून सोलापूर आणि परभणीला ज्वारीचे कोठार म्हणून ओळखले जाते. आता मी तुमच्यासाठी इथे काही प्रश्न दिले आहेत. या प्रश्नांची उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहेत. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. धन्यवाद.